जय शिवराय. मी आत्ता भारताचं बजेट वाचत होतो. भारताच्या बजेटमध्ये आपल्या एकूण खर्चापैकी वीस टक्के खर्च हा आपण जे कर्ज घेतलेलं आहे त्याच्यावरती व्याज भरण्यामध्ये आपण घालवतो, जेव्हा की आपल्या देशावरची अख्खी डिफेन्स म्हणजे देशाच्या सुरक्षेच्या डिपार्टमेंटला आपण फक्त आठच पर्सेंट पैसे वापरतो. ही गोष्ट भयावह आहे. सातत्याने अनेक वर्षापासून मी बघतोय की या देशामध्ये सरकार कुठलीही असू देत, मात्र यांना अर्थकरण जमत नाहीये. आणि ज्या दिवशी हा देश आर्थिक दृष्टिकोनातून संपेल त्यावेळेला कुठल्याही इतर प्रकारचे जे वैचारिक विषय असतात ज्याच्यातही मंडळी निवडून येतात हे उरणारच नाहीत. कारण पोटातच काय नाही तर ओटात काय येणार. आणि म्हणून मला असं वाटतंय की सर्वप्रथम इथून पुढे मतदान करत असताना आपण विचारपूर्वक मतदान करायला हवं, कारण आपण ज्याला मतदान करतो तो निवडून येतो आणि त्यांनी जर का आपल्या पोटात दाणा नाही टाकला तर आपलं वाटोळ निश्चित आहे. आज या देशाचं एकूण उत्पन्न किती आहे आणि या देशावरती एकूण कर्ज किती आहे हाही विषय विचार करण्यासारखा आहे. या देशाचं एकूण उत्पन्न पैकी एकूण कर्ज हे किती आहे असं विचारलं तर उत्तर आहे पंच्याऐंशी टक्के. म्हणजे जर आपण शंभर रुपये कमवत असलो तर आपले पंच्याऐंशी रुपये ऑलरेडी कर्जात आहेत, कर्जाचे आहेत. मग अशा या पार्श्वभूमीवरती आपण पुढे जाणार कसे आहोत? आणि आपण नाही जाणार तर मग होणार काय आहे? आणि सगळ्यांनीच आपलं आपलं बघायचं तर मग देशाचं कोणी बघायचं? कारण देश काय दुसरा विषय नाही आहे, आपण म्हणजे देश आहोत. ज्या दिवशी हा देश बुडेल त्याला आपलं काय होणार? आणि मला काय पडली आहे ते ते बघून घेतील राजकारणी. हा विषय आपल्याला घातक आहे. म्हणून मी प्रार्थनापूर्वक प्रत्येक मतदाराला विनंती करतोय, इथून पुढे देशाचं अर्थकरण याच्यावरच मतदान करा, इतर कुठल्या गोष्टीवर करू नका. कारण का ते नाही केलं तर हे होतंय जे आता आपण सातत्याने बघतोय की देशाच्या एकूण उत्पन्नाच्या पंच्याऐंशी टक्के हे देशावरचं कर्ज आहे आणि हे कर्ज थांबायला तयार नाही, हे वाढत चाललंय. कारण देशामध्ये जे खर्च आपण विकास काम म्हणून करतो त्याच्यामध्ये वाटे किती आहेत आता हे मी वेगळं सांगायची गरज नाही. आणि हे वाटे असल्यामुळे या देशामधून जे विकास काम केल्यामुळे पैसे परत तिजोरीत यायला पाहिजेत ते पैसे देशामध्ये येत नाहीत आणि कर्ज वाढत जातं. म्हणजे आपण कर्ज काढून ज्याला आपण म्हणतो की घर मोडून सत्यनारायण, असा प्रकार आपला सध्या सुरू आहे. आणि हा जो विचार आहे हा अत्यंत गंभीररित्या समजून घेणं आवश्यक आहे. कोणालाही बजेट वाचायची इच्छा होत नाही, आपल्या बसचं काम नाही म्हणून आपण बाजूला सरकून जातो. काहीतरी आपलं पेपरमध्ये येताना आपण काहीतरी चर्चा करतो आणि विसरून जातो. पण आता ती परिस्थिती नाही राहिली की आपण विसरून जावं, कारण आपण आता विसरलो की आपण वाचणारच नाही. लक्षात घ्या, या देशाच्या एकूण उत्पन्नाच्या समजा शंभर रुपये देशाचं एकूण उत्पन्न आहे, पंच्याऐंशी रुपये कर्ज आपल्या अंगावरती आत्ता सध्या आहे. आणि या परिस्थितीमध्ये फार दूर नाही जाणार आपण. आणि म्हणून प्रार्थना आहे की आता हे सगळं बाजूला ठेवूया. काय यांचे पहिले काही लोक म्हणत होते की आम्ही धर्मनिरपेक्ष आहोत, काही आता लोक म्हणतात की आम्ही हिंदुत्ववादी आहोत. तुम्ही कोणतेही वादी असा हो, पण पोटात भाकर तर गेली पाहिजे ना. आणि पोटात भाकर जाताना दिसत नाही, कारण कर्जच एवढं अंगावर बसले. आणि म्हणून या पार्श्वभूमीवरती हा सगळा विचार घेऊन पुढे आता इथून पुढे चालणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या देशाच्या, किंबहुना जास्त मी स्पेसिफिक बोलेन तर महाराष्ट्राच्या कितीतरी सरकारी प्रॉपर्टीज या अत्यल्प दरामध्ये भाड्याने दिल्या जातात, अत्यल्प दरामध्ये. याच्या संदर्भामध्ये ऑडिट रिपोर्टमध्ये वारंवार उल्लेख होतो की हे इतक्या अत्यल्प दरात कसे दिले जात आहेत. सुप्रीम कोर्टाने ऑर्डर करून ठेवली आहे की हे आता इथून पुढे तशाच पद्धतीने द्यायचे नाहीत, ह्याच्यातनं उत्पन्न तयार करा. इतकी ताकद या प्रॉपर्टीजमध्ये आहे असं ऑडिट रिपोर्टमध्ये आलंय की या देशाच्या वरचं कर्ज फेडून या देशामध्ये कर लागायची गरज पडणार नाही, इतकी ताकद या प्रॉपर्टीजमध्ये. प्रॉपर्ट्या रेट जे आहेत आत्ताचे त्या रेटने जर भाड्याने दिल्या तर इतकी ताकद यांच्यामध्ये आहे. आज अख्खा देश आपण बघतोय, या देशामध्ये जे वेगवेगळे बीचेस आहेत या बीचेसवरती या देशाच्या एकूण उत्पन्नामध्ये किती सपोर्ट आहे. बीच बघितलं तर वरून वेस्टचं बीच, ईस्टचं बीच, प्रचंड मोठी आपली समुद्र आपला समुद्रकाठ आहे, पण त्याच्यावरती आपण काहीही असं करत नाही जेणेकरून त्याच्यातनं आपल्या देशाला काहीतरी चांगलं भक्कम उत्पन्न मिळेल. उत्पन्नाचा विचार करेनासा झालाय हा देश, आणि म्हणून आपण कर्जाच्या डोंगरामध्ये सडत चाललेलो आहे. आणि त्याचाच मी सुरुवातीच्या गोष्टीमध्ये जे सांगितलं की वीस टक्के आपण कर्जाचं व्याज भरतोय आणि आठ टक्के या देशाच्या संरक्षणावरती खर्च करतोय. संरक्षणापेक्षा कर्ज जास्त ज्या देशाचं असेल कसं होणार? आणि उत्पन्न वाढ जरा पण व्हायला तयार नाहीये. आणि म्हणून या सगळ्या पार्श्वभूमीवर वैचारिक दृष्टिकोनात आता विचार केला पाहिजे. सगळ्यांनीच आपलं आपलं गाडं हाकलणं सुरू केलं तर या देश बुडणार आणि देश बुडाला तर सगळेच बुडतील. उद्या ही परिस्थिती निर्माण होऊ शकते की या देशामध्ये कर्ज वाढल्यामुळे आज शंभरला पंच्याऐंशी रुपये कर्ज आहे, उद्या शंभरला शंभर कर्ज झालं तर करणार काय? आणि तो दिवस फार दूर नाही. आत्ताच सध्या या देशावरती दोनशे लाख करोड कर्ज आहे.
आपण जर दोनशे कोटी लोक धरले तर तुम्ही भागवले भागून बघा की एका माणसाच्या डोक्यात कर्ज किती आहे. आणि हे का नाही होतंय आपल्याकडनं नीट? कारण आपण मतदान करत असताना याचा विचारच करत नाही. कोणी म्हणते मी धर्मनिरपेक्ष आहे, कोणी म्हणते मी हिंदुत्ववादी आहे, कोणी म्हणते मी अमकावादी आहे, कोणी म्हणते मी ढमकावादी आहे, पण अर्थकरणवादी नाही ही शोकांतिका आहे. आणि अर्थकरणवादी न होणं हे आता परवडण्यासारखं नाही आहे. म्हणून हात जोडून सर्व मतदारांना माझी प्रार्थना आहे, इथून पुढे मतदान करत असताना अर्थकरण ज्याला समजतं, जो आपल्या देशाचा आर्थिक कणा नीट करू शकतो, अशा पद्धतीचं मतदान करणं आपल्याला गरजेचं नाही, तर आपलं वाटोळं निश्चित आहे. इथून पुढे तेवढं पथ्य प्रत्येकाने पाळावं. आणि त्याच्यासाठी माझं असंही मत आहे की